Friends, education and sports या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीकरिता आजच्या वर्तमानपत्रामध्ये ज्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक पदभरतीविषयक असेच महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया सर्वात प्रथम श्रीराम शिक्षण प्रसारक मंडळ, वाडी कुरवली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या संस्थेच्या वतीनं जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ती पाहूया. श्रीराम शिक्षण प्रसारक मंडळ वाडी कुरवली द्वारा संचलित मॉडर्न हायस्कूल पिराची कुरवली, तालुका पंढरपूर पन्नास टक्के अनुदानित, वसंतराव काळे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय वाडी कुरवली धोंडेवाडी, तालुका पंढरपूर वीस टक्के अनुदानित व श्रीमंतराव काळे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय जैनवाडी, तालुका पंढरपूर वीस टक्के अनुदानित. खालील नमूद केलेल्या पदांसाठी माध्यमिक शिक्षक व कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक या अंशतः अनुदानित पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. पाहूया कोणती पदं आहेत आणि काय आहे त्यासाठी पात्रता आणि पदाचे जे काही अंशतः अनुदानित आहेत की काय आहे हे सुद्धा पाहायला मिळेल. पद आहे ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठसाठी मॅथमॅटिक्स विषयासाठी एक पद आहे. सहा ते आठसाठी मराठी माध्यमात सायन्ससाठी एक पद आहे. त्यानंतर ग्रॅज्युएट टीचर इंग्रजी विषयासाठी सुद्धा एक पद आहे आणि तिन्हीच्या तिन्ही जी पदं आहेत ही तिन्ही पदं साठ टक्के अनुदानित आहेत, म्हणजे अनु पार्शली ॲडेड सिक्स्टी पर्सेंटसाठी ही तिन्ही पदं आहेत. मॅथमॅटिक्स, सायन्स आणि लँग्वेज इंग्लिश प्रत्येकी एक. त्यानंतर हायर सेकंडरी टीचरसाठी पहा, हायर सेकंडरी टीचरसाठी पार्शली ॲडेड वीस टक्केसाठी जे पद आहे ते दोन पदं एकूण दिलेले आहेत आणि या दोन पदासाठी विषय आहे इंग्लिश. त्यानंतर मराठी माध्यमाकरिताच बायोलॉजी या विषयासाठी एक पद आहे वीस टक्के अनुदानासाठी आणि मॅथमॅटिक्स इंग्लिश या स शिकवण्याचे माध्यम इंग्लिश आहे, मॅथमॅटिक्स विषयासाठी एक पद आहे. अशी एकूण सात पदांकरिता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि या सात पदांकरिता अनुसूचित जाती एक, अनुसूचित जमाती एक, भजब एक, भजड एक, इमाव तीन असं या ठिकाणी समांतर आरक्षणाव्यतिरिक्त आरक्षण असणार आहे. ही जाहिरात पवित्र पोर्टलवरती अपलोड करण्यात आलेली आहे आणि आजच्या वर्तमानपत्रामध्ये सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढील जाहिरात पाहूया. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेचं नाव आहे ज्योतिर्लिंग शिक्षण प्रसारक मंडळ, झरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. विद्यालय विद्यालयात मराठी माध्यम शंभर टक्के अनुदानित येथे पवित्र पोर्टल प्रणालीमार्फत ऑनलाईन पद्धतीने शिक्षण सेवक नेमणे आहे. पदवीधर शिक्षक अठरा हजार रुपये मानधन असणार आहे. गणित आणि विज्ञान विषयासाठी प्रत्येकी एक एक पद असणार आहे. ई डब्ल्यूसाठी एक व खुल्या प्रवर्गासाठी एक, महिलांना प्राधान्य देण्यात येणार आहे. अशी ही जाहिरात आजच्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. अशा या दोन जाहिराती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिल्या. त्याचबरोबर अजून एक जाहिरात प्राप्त झालेली आहे, त्या जाहिरातीसुद्धा माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि क लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.